मला वाटतं की धनंजय मुंडे ज्या पक्षात आहेत त्यांचे प्रमुख तर निश्चितच ajitpawar आहेत, परंतु जेव्हा करुणा मुंडे माझ्याकडे एकदा तक्रार घेऊन आलेल्या होत्या तेव्हा त्या मला सांगत होत्या की मी जेव्हा इंदोरला जायचे माझ्या घरी तेव्हा मला विमानातून सोडायला धनंजय मुंडेंचे मित्र म्हणून देवेंद्रजी मला अनेक वेळा आलेले आहेत. मग आपण समजू शकतो की धनंजय मुंडेंचे मित्र जर देवेंद्रजी फडणवीस असतील तर तपास सरळ मार्गी कसा होईल?
तुम्ही सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो उपस्थित केला,
करुणा मुंडे जे बोलले आहेत,
करुणा मुंडे माझ्याकडे ऑफिसला आल्या होत्या तक्रार घेऊन, अनेक मंत्र्यांकडे त्या गेल्या. जे आता विरोध करतायत धनंजय मुंडेंना त्या आधी त्यांच्याच पक्षात होते, परंतु त्यावेळेला मी सांगितलं होतं की तुम्ही देवेंद्रजी फडणवीसांनाही भेटा. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस हे धनंजय मुंडेंचे एकदम जिवलग मित्र आहेत. कधी जर मला इंदोरला माहेरला जायला लागायचं तर मला विमानामधून सोडायला देवेंद्रजी फडणवीस जे आहेत ते धनंजय मुंडेंऐवजी यायचे.
याचा काय अर्थ घ्यायचा?
नाही, याचा अर्थ हेच आहे की मैत्री आहे, दाखवायचं वेगळं आणि करायचं वेगळं. आतापर्यंत खरोखरच देवेंद्रजी फडणवीसांवर मोठा विश्वास आहे आमचा, परंतु राजीनामा जर घेतला असता तर पुढे गुन्ह्याचा तपास होईल. मोका दाखल झाला, पण मोकाही कधी दाखल झाला? जेव्हा कोणीतरी टॉवरवर चढतं तेव्हा, कोणीतरी रस्त्यावर उतरतं तेव्हा. मला वाटतं की मैत्री जर तुमची आहे तर ती मैत्री बाजूला ठेवा आणि याच्यामध्ये जे जे काही सगळं समोर आलंय त्याच्यामध्ये ही लोक कशी सुटणार नाहीत, यांना कशा पद्धतीनं कायमस्वरूपी तिथं जे काही जन्मठेप असेल, फाशी असेल ती कशी होईल, यासाठी देवेंद्रजी फडणवीसांनी पुढाकार घेतला.
अतिशय गंभीर आरोप आहेत ते तुम्ही केलेले आहेत. नेमकं हे कोणत्या साली करुणा मुंडेंना फडणवीस सोडायला जायचे? कारण का साधारणतः 2008-9 पासून सक्रिय राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं जी आहेत ती देवेंद्रांनी भूषवली.
नाही नाही, हे बघा, करुणा मुंडे ज्या आहेत त्यांचं जे लग्न आहे ते धनंजय मुंडेंबरोबर झालंय. त्या धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी पण आहेत. त्यामुळं साधारण 2005च्या आधीचा तो कालावधी असेल, एक्झॅक्ट मला साल सांगता येणार नाही, परंतु जी काही 1995 ते 2005च्या दरम्यान या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मला त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं. आणि त्यावेळी त्या मला म्हणत होत्या की ताई हमें तो न्याय नहीं मिलेगा क्योंकि उनका फ्रेंड ही जो है वो सीएम बना है, उनके जो नजदीक के लोक है. मग त्या अनेक वेळा सुप्रिया सुळेंकडे गेल्या. सुप्रिया सुळेंचे तर अक्षरशः जे आहे ते उंबरठे त्यांनी झिजवले. अजितदादांकडे गेल्या, परंतु कुठलाही गुन्हा, कुठलीही कारवाई झाली नाही. उलट करुणा मुंडेंनाच खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवून जे आहे ते त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला.
वाल्मिक कराडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना जी